Yavatmal जिल्ह्यातील घाटंजीमध्ये आज नगर परिषदेच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा होत आहे. या सोहळ्याचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते होणार आहे, तर अध्यक्ष म्हणून राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड हे उपस्थित राहणार आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष नामदार हंसराज अहिर यांचेसह खासदार संजय देशमुख, खासदार श्रीमती प्रतिभा धानोरकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर, विधान परिषद सदस्या श्रीमती भावना गवळी, विधान परिषद सदस्य किरण सरनाईक, विधान परिषद सदस्य धीरज लिंगाडे, विधानसभा सदस्य राजू तोडसाम, विधानसभा सदस्य बाळासाहेब मांगुळकर, विधानसभा सदस्य संजय देरकर, विधानसभा सदस्य किशन वानखडे यांचेसह माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर, माजी आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचेसह घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे हे उपस्थित राहणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत होत असलेल्या या लोकार्पण सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आज दुपारी बारा वाजल्यापासून आपण Gtv news marathi वरून पाहू शकणार आहे. याकरता Gtv news marathi या चॅनलला यूट्यूबवर सर्च करा आणि लोकार्पण सोहळ्याचे साक्षीदार व्हा, असे आवाहन करण्यात आले आहे.